नमस्कार सर्वांना, Cook Every Day तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघा मी काय बनवत आहे आणि या वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं ओवा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता या मिक्स केलेल्या पिठामध्ये मी हे गरम तेल टाकणार आहे. दोन चमचे तेल आहे तेवढ्या पिठासाठी. आता हे छान मिक्स करून घेऊया. पीठ छान तेलामध्ये मिक्स झालेलं आहे, हे बघा. तर मी इथे बनवत आहे कचोरी. तर हे आता कचोरी एकदम खस्ता होण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. हे बघा, आता हे पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. इथे बघा मी घट्ट मळून ठेवलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून पीठ एक पाच मिनटं भिजायला ठेवायचं आहे. इथे बघा मी कचोरीचा मसाला बनवत आहे आणि मी वटाणा कचोरी बनवत आहे. हे पावभाजीला आणलेले वटाणे आहेत, दोन तीन दिवस झाले म्हणून याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता हे फेकून द्यायला नको म्हणून आता ह्याचं काहीतरी बनवून खायला पाहिजे ना, म्हणून मी बनवत आहे वटाणा कचोरी. तर आता याला मी मोठं मोठं वाटून घेणार आहे. इथे बघा मी मोठा मोठं वाटून घेतलेला आहे वाटाणा. आता मसाला बनवूया.
बघा तेल खूप कमी वापरलेलं आहे मी. आता जिरे टाकणार आहे, थोडंसं लसण, हळद, लाल तिखट. आता हे वाटलेला वाटाणा याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकूया.
इथे बघा मी मसाला रेडी करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं आंबटपणा आणण्यासाठी मी काय करणार आहे, हे केचप टाकणार आहे एक, आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा मसाला एकदम मस्त रेडी झालेला आहे. आता हे मी थोडंसं थंड करून घेणार आहे. हे बघा मी मसाल्याचे असे छोटे छोटे गोळ्या बनवून घेतलेला आहे, म्हणजे कचोरी सेम सेम येईल. आणि आता आपलं पीठ पण भिजलेलं आहे. तर चला आता कचोरी बनवून दाखवते. हे बघा याच्यामध्ये मी मसाल्याचा एक गोळा भरून याला छान बंद केलेला आहे आणि याला हाताने हलकं असं थोडंसं प्रेस केलेलं आहे.
हे बघा, मी एवढा साईज ठेवणार आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकता. आता हे सगळे मी असेच बनवून घेणार आहे. हे बघा, मी अशा कचोऱ्या बनवत आहे आणि हे बनवल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे किंवा सुती कपड्यानं झाकायचं आहे, कारण हे कोरडे होऊ द्यायला नको. जर कोरडे पडले तर हे तेलामध्ये टाकल्यानंतर फुटू शकतात, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा, सगळे कचोरी सेम सेम बनवून तयार झालेले आहेत. आता तळून दाखवते. हे बघा, तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही, मध्यमच तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता हे तळायला टाकायचं आहे. आणि गॅस छोटाच ठेवायचा. हे बघा, कचोरी मस्त तळून घेतलेला आहे मी. तुम्हाला कसा कलर पाहिजे त्या कलरवरती तळून घ्यायचं आणि छान फुगलेले पण आहेत. हे बघा, मस्त रेडी झालेले आहेत.
हे बघा, हे मस्त छोटी छोटी कचोरी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही पण असं बनवून बघा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.